नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहेत, सायली रविराजांना बोलते, कीर्तन माणसाच्या मनाचा आरसा असतो. रविराज काका आणि माधवीताईच्या कीर्तनातून आपण बोध घ्यायला हवा. जर माझ्यामुळे किल्लेदार आणि सुभेदार कुटुंबामध्ये दरी निर्माण होणार असेल तर मी माझ्या प्रेमाच्या संसाराचा त्याग करायला तयार आहे. मीही वनवासाला तयार आहे. सायलीच्या या बोलण्यावर अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. प्रतिमाला सुद्धा खूप वाईट वाटतं. सायली तिथून जाऊ लागते तर अर्जुनसुद्धा तिच्या पाठीमागे जाऊ लागतो. तर चैतन्य अर्जुनला थांबतो. तेवढ्यात पाठीमागून रविराज सायलीला आवाज देतात, थांब थांब सायली. आता तिथेच सायली तिथंच थांबते. तर येणाऱ्या भागात सायलीने किल्लेदार आणि सुभेदार दोन्ही कुटुंबाला एकत्र आणलेलं आहे. त्यामुळे अर्जुनने आणि प्रतिमा तसेच घरातले सर्वच खूप खुश होतात. रविराज आता सायलीचं तोंड भरून कौतुक करणार आहेत, पण प्रियाचा मात्र प्रियाच्या तळपायाची आग मस्तकाला जाणार आहेत. सायलीचं कौतुक थोडंसं प्रियाला पचणार आहेत आणि सुभेदारसुद्धा आता सायलीच्या बाजूने बोलणार आहे. त्यामुळे प्रिया सायलीचा बदला कसा घेणार हे आपल्याला पुढील भागात समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच नवीन अपडेटसह चॅनलला सबस्क्राईब करा.